Pachora-Bhadgaon तालुक्यात दिनांक अकरा जून रोजी रात्री आलेल्या वादळी वाऱ्यांसह पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या नुकसानीची तात्काळ दखल घेत Pachora-Bhadgaon मतदारसंघाचे आमदार Kishor Patil यांनी स्वतः आज दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास प्रत्यक्ष शेतात जाऊन थेट बांधावरून नुकसानीची पाहणी केली. या पाहणी दरम्यान त्यांच्यासोबत पाचोरा प्रांताधिकारी भूषण ऐरे, पाचोरा तहसीलदार विजय बनसोडे, भडगाव तहसीलदार शीतल सोलाट तसेच महसूल विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. त्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. या पाहणीनंतर आमदार Kishor Patil यांनी प्रशासनाला तात्काळ पंचनामे करण्याचे स्पष्ट आदेश दिले. तसेच शेतकऱ्यांना शक्य तितक्या लवकर मदत मिळावी यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. वादळी वाऱ्यामुळे उभ्या पिकांसह झाडे उन्मळून पडल्याने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. त्यामुळे पंचनाम्याच्या आधारे शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला मिळवून देण्यासाठी प्रशासन सज्ज असल्याचेही यावेळी सांगण्यात आले.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.